नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळवार्ता. पाहूयात गुरु गोविंद सिंग यांच्या 358व्या जयंतीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडर गारमेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर 30% सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध फक्त आर्या मार्टमध्ये.
आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. आर्या मार्ट, भैरवनाथ नगर, औंढे रोड, कुसगाव, लोणावळा. आर्या मार्ट.
शीख समाजाचे दहावे गुरु गुरू गोविंद सिंग यांची 358वी जयंती लोणावळा येथील गुरुद्वारामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी कीर्तन प्रवचन करण्यात आले. या कार्यक्रमाला विविध ठिकाणचे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला मावळवार्ता फाउंडेशनच्या सर्व सदस्यांनी आवर्जून उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमानंतर लंगरची म्हणजेच महाप्रसादाची सेवा देण्यात आली. अध्यक्ष सतिंदरपाल सिंग आनंद, रामसिंग माथाडू, प्रकाश आहुजा, रवी सलुजा, जगदीश सलुजा, जेबी सिंग बक्षी आणि सुखमनी ग्रुप तसेच कुलदीप शेट्टी यांनी या सर्व कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. मावळवार्ता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.